नमस्कार, Bभारत भूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी राजमानकर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तालुका खुलताबाद येथील शहरामधील वार्ड क्रमांक 1 साळीवाडा येथील साळी समाजाचा 1,500 ते 2,000 स्क्वेअर फूट जमिनीचा जो वाद आहे, या वादासाठी खुलताबाद येथे तहसील कार्यालयावरती सर्व साळी समाजाचे काही नेते महाराष्ट्रभरातून जमा झाले होते. तहसीलदार साहेबाला त्यांनी निवेदन दिले व निवेदन देताना त्यांनी सांगितले की माननीय खुलताबाद तालुक्याचे व गंगापूर तालुक्याचे जे आमदार आहे प्रशांत बंब यांना सामाजिक काही कार्यकर्त्यांनी चुकीची माहिती दिली व या जागेवरती सभागृह जे बांधण्यात येत आहे या सभागृहाला तात्काळ स्थगिती द्यावी, यासाठी तहसीलदार साहेबांना चौकशीसाठी जो काही निवेदन देण्यात आले त्यासाठी आपण सामाजिक कार्यकर्ते जे साळी समाजाचे आहेत त्यांच्या मुलाखत घेतली आहे. बघूया थोडक्यात ही मुलाखत. भारतभूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी राजबनकर. आज साळी समाजाचे जे महाराष्ट्रातील काही कार्यकर्ते व नेते आलेले आहेत, ज्यांच्या जागेचा काही वाद आहे, आपण त्यांच्याकडून जाणूया नक्की वाद काय आहे.
नमस्कार सर. इथे वार्ड क्रमांक 1 मध्ये साळीवाडा इथे आमच्या साळी समाजाच्या मालकीची जागा आहे. तिथे सार्वजनिक कार्यक्रम करण्यासाठी स्थानिकांनी आधी थोडा काही पुढाकार घेतला. गणपती मांडायला लागले, नवरात्रोत्सव करायला लागले.
आपली जी जागा आहे ती कुठे आहे?
साळीवाड्यामध्ये, वार्ड क्रमांक 1, खुलताबाद खुलताबाद नगर परिषदमध्ये साळीवाडा वार्ड क्रमांक 1 तिथे जागा आहे आपली. साधारण 1,500 ते 2,000 स्क्वेअर फूट जागा आहे. तिथे स्थानिकांनी सुरुवातीला सार्वजनिक कार्यक्रम करत होते. नंतर आता हळूहळू ते बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यावर काही बांधकाम करण्याची त्यांनी परवानगी आणि काही निधी मंजूर करून आणलेला आहे, जो पूर्णतः अनधिकृत आहे. आणि आम्हाला ते खबर लागल्यानंतर आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटलो, तहसीलदार साहेबांना भेटलो. आता पुढे अजून काही अधिकारी त्याच्याशी संबंधित आहेत, त्यांनाही भेटणार आहोत आणि आम्ही अहिंसक मार्गाने आमचा न्याय मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जिथे आम्ही सामाजिक एक सभागृह आणि आमचे जे कुलदैवत, आराध्य दैवत आहे भगवान श्री जिव्हेश्वर यांचं तिथे मंदिर बांधण्याचा आमचा मानस होता आणि आहे आणि आम्ही तो करणार. त्याप्रमाणे आता आम्ही त्यांना तहसीलदार साहेबांना जे पत्रक दिलेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या अटी आणि शर्ती सांगितलेल्या आहेत. त्यांनी जर तिथे पुढे काही त्याच्यावर बांधकाम करण्याचा त्यांचा मानस असेल तर आमच्या अटी आणि शर्ती ज्या आहेत त्याला अनुसरून जर ते पुढाकार घेत असेल तर आम्ही देखील एक पाऊल पुढे येऊ आणि दोघं सामंजस्याने त्याच्यावर कार्यवाही करून आम्ही त्यातनं मार्ग काढू शकतो. आमच्या अध्यक्ष
तहसीलदार साहेबांनी आपल्याला काय आश्वासन दिलं आहे सध्या?
तहसीलदार साहेबांनी तेच सांगितलं की स्थानिक तिथं जे काही आहे त्याची कागदाची शहानिशा करतील. त्याचप्रमाणे आम्ही ज्या अटी शर्ती त्यांना लिहून दिलेलं पत्रक आहे आणि समोरच्या पार्टीशी ते बोलतील, त्याप्रमाणे न्याय्य मार्गाने आम्हाला त्यातनं ते मार्गदर्शन करून आम्हाला नक्कीच न्याय देतील असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
कलेक्टर साहेबाकडे गेले होते, कलेक्टर साहेबांनी काय सांगितलं?
कलेक्टर साहेबांनी मला वाटतं प्रत्यक्ष भेट झालेली नाही आहे आपली, पण त्यांना देखील आम्ही आमचं जे काही मागणी पत्र आहे ते तिथं त्यांना दिलेलं आहे, ओसी घेतलेली आहे. त्याबद्दल आमचे जिल्हाध्यक्ष आहेत संभाजीनगरचे, ते श्री संतोषजी लोंढे, ते तुम्हाला माहिती देतील कलेक्टरबद्दल.
नमस्कार. आम्ही सकाळी 11 वाजता कलेक्टर ऑफिसला गेलो होतो निवेदन घेऊन. कलेक्टर साहेब बाहेरगावी <clears throat> दौऱ्यावर असल्यामुळे त्यांनी नायब तहसीलदार ज्या मॅडम होत्या तहसीलदार, त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि आम्ही त्यांना आमची पूर्ण पार्श्वभूमी समजून सांगितली आणि त्यांनी याच्यात पूर्ण चौकशी करून तुम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आम्हाला व्यक्त केली.
अच्छा. आता यानंतर आपली पुढची भूमिका काय?
आम्ही सध्या तर आम्ही ते काम म्हणजे बंद म्हणजे स्टॉप केलेलं आहे. आम्हाला PWD खात्याने कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर दिली होती, त्याला स्टे दिलेला आहे, त्यामुळे काम आता सध्या सुरू नाही. परंतु भविष्यात जर सुरू करायचं असेल तर आम्ही जे अटी शर्ती ठेवलेल्या आहे त्याचा आमच्याशी चर्चा करून आमच्या पूर्ण समाजाचा विचार घेऊन आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना NOC देऊन मग त्या अटी जर पूर्ण होत असेल तर आम्ही तयार होतो एक पाऊल पुढे जायला.
जर समजा अटी शर्ती पूर्ण नाही झाल्या तर आपण कामाला स्थगिती कायमस्वरूपी देणार का?
आम्ही कायमस्वरूपी म्हणजे आमच्या जागेवर आम्ही आमच्या समाजाच्या वतीने निधी पूर्ण जमा करून आम्ही मंदिर बांधणार आहोत. आम्हाला कोणत्याही शासनाच्या निधीची गरज राहणार नाही.
नाही, निधी नाही मिळाला समजा नाहीच निधी मिळाला तर मग आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातनं त्यांना आर्थिक आम्ही सपोर्ट देऊ यांना, संभाजीनगरचे जे काही आमचे कमिटी आहेत, समाज बांधव आहेत त्यांना, आणि आर्थिक स्रोत निर्माण केल्यानंतर आमच्या लेवलवर आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
हो. हा निधी वापस गेला, हा निधी वापस गेला.
तरीही काही जे काही अधिकारी वर्ग आहेत त्याच्याशी संलग्नित त्यांना विनंती करू की आम्हाला जर त्यांनी निधी मंजूर करून दिला तर छान आहे, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने ते करून मंदिर तर निश्चित करूच.
तर आपल्यासोबत होते साळी समाजाचे नेते आणि आणखी एक नेते आपल्यासोबत बोलणार आहेत, बघूया.
स्थानिक आमदार जे आहेत बंबसाहेब यांना आम्ही समक्ष भेटणार आहोत, कारण की तो निधी त्यांनी आणलेला आहे. नगरपालिकेवर प्रशासन आहे आणि ती जागा तिथल्या लोकांनी गैरचुकीने त्यांना दाखवली की सामाजिक जागा नाही, ही दुसरी जागा म्हणजे सामाजिक जागा आहे म्हणून, पण ही सामाजिक जागा आहे. आम्ही बंब साहेबांना भेटून ही समाज जागा आहे, ही समाज जागा आमच्याकडे राहून द्या किंवा आमच्या शर्तीच्या माध्यमातून बांधकाम करा असं आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. त्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना भेटलो, आता नगरपालिका सीओ साहेबांना भेटतोय आणि बंब साहेबांना पण भेटणार आहोत.
तुम्ही देखील तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमचा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
नक्कीच आपला आवाज उचलला जाईल. आणि साळी समाजाच्या नेत्यासोबत बोलल्यानंतर लक्षात येते की ही जागा सामाजिक जागा असून पूर्ण पुरावे दाखल झाल्याशिवाय कुठलाही न्याय देता येणार नाही. तसं तहसीलदार साहेबांनी त्याची चौकशी करायची आश्वासन दिलं आहे. धन्यवाद.
त्याकडे पूर्ण कागदपत्र आहे बरं तिची.